भगवान श्रीकृष्णांच्या हातातली बासरी एक साधं वाद्य नाही, ती आहे प्रेम आणि करुणेचं जिवंत प्रतीक. तिच्या सुरांतून वाहतं तेच प्रेम, जे सृष्टीला जोडतं आणि आत्म्याला शांत करतं. चला जाणून घेऊया त्या बासरी आणि श्रीकृष्णाचं अनोखं नातं, जे शिकवतं की प्रेम म्हणजे अर्पण आणि अर्पण म्हणजे देवाशी एकरूपता.
भगवान श्रीकृष्ण आणि बासरी ही दोन नावे एकमेकांशिवाय अपूर्ण आहेत. जिथे श्रीकृष्ण आहे तिथे बासरीचा मंद गोड सूर नक्की असतो आणि जिथे बासरी वाजते तिथे श्रीकृष्णांचा साक्षात वास असतो. बासरी ही केवळ एक वाद्य नाही, ती श्रीकृष्णाच्या प्रेमाची, त्यांच्या करुणेची आणि त्यांच्या आत्म्याची अभिव्यक्ती आहे. ती कृष्णाच्या श्वासातून प्रकट होते आणि त्या श्वासात भरलेला असतो प्रेमाचा दिव्य स्पर्श. जेव्हा कृष्ण बासरी वाजवतात तेव्हा त्यांच्या त्या सुरातून केवळ संगीत नाही, तर संपूर्ण सृष्टीच्या आत्म्याला स्पर्श करणारा भाव वाहतो. त्या सुरांनी गोपिकांचं मन हरपतं, गायी शांत होतात, नदी वाहणं थांबवत ऐकते आणि वृंदावनभर आनंद आणि प्रेमाचा दरवळ पसरतो. कृष्णाची बासरी म्हणजे देवाचं हृदय बोलतंय आणि निसर्ग त्याचं उत्तर देतोय. ही बासरी म्हणजे प्रेमाचं जिवंत माध्यम. ती ईश्वराच्या आणि जीवाच्या नात्याचं प्रतीक आहे. बासरी श्रीकृष्णांच्या हातात जशी शरण गेलेली असते, तशीच ती पूर्ण प्रेमाने त्यांचा प्रत्येक श्वास स्वीकारते. तिचं अस्तित्व, तिचा आवाज, तिचं आयुष्य सगळं कृष्णातच विलीन झालेलं असतं. त्या बासरीच्या सुरातून वाहणारं प्रेम हे कोणत्याही एका व्यक्तीसाठी नसतं, ते संपूर्ण सृष्टीसाठी असतं. त्यात भेदभाव नाही, मर्यादा नाही, फक्त निखळ आनंद आणि शुद्ध करुणा असते. गोपिका त्या सुरांनी मोहित होतात, पण तो मोह स्वार्थाचा नसतो. तो असतो आत्मिक प्रेमाचा, जो ईश्वराशी एकरूप होण्याची ओढ व्यक्त करतो. जेव्हा कृष्ण बासरी वाजवतात तेव्हा प्रत्येक जीवाला जाणवतं की तो देवाच्या प्रेमात ओला झाला आहे. ते प्रेम दिसत नाही, पण अनुभवता येतं. ते प्रत्येक श्वासात, प्रत्येक पानात, प्रत्येक हृदयात वाहतं. जिथे श्रीकृष्ण आहे तिथे प्रेम आहे आणि जिथे प्रेम आहे तिथे बासरीचा आवाज आहे. ही बासरी म्हणजे प्रेमाचा आवाज, जो सांगतो देव आणि जीव यांचं नातं हे तुटणार नाही, ते फक्त अनुभवायचं आहे. कृष्ण आणि बासरी हे एकमेकांपासून वेगळे नाही. कृष्ण म्हणजे प्रेमाचं रूप आणि बासरी म्हणजे त्या प्रेमाचा आवाज.
एक बोलतं आणि दुसरं ऐकवतं. एक श्वास देतं आणि दुसरं त्या श्वासातून प्रेम पसरवतं. हे नातं आपल्याला सांगतं, जीवनात जर ईश्वराशी नातं ठेवायचं असेल तर बासरीसारखं रिकामं, अहंकाररहित आणि शुद्ध व्हा, कारण फक्त तेव्हाच देवाचा श्वास तुमच्यातून गाईल आणि तुमचं आयुष्य त्या बासरीसारखं गाणं बनेल.
बासरी श्रीकृष्णांशिवाय शांत आणि श्रीकृष्ण बासरीशिवाय अपूर्ण. त्यांच्या नात्याचं रहस्य म्हणजे प्रेम, जे शब्दांशिवायही समजतं आणि भावनांपलीकडेही जगतं. आपणही जर बासरीसारखं रिकामं झालो तर देवाचा श्वास आपल्या आतून वाजेल आणि जीवन त्या गाण्यासारखं बनेल, जे कधी थांबत नाही. जय श्रीकृष्ण.